Mumbai उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये नेमक्या काय काय घडामोडी झाल्या आणि कशा पद्धतीने आमचे उमेदवार श्री अमोल कीर्तीकर यांना पराभूत घोषित करण्यासाठी स्वायत्त यंत्रणा काय पद्धतीने कामाला लागल्या याचे सर्व लोक साक्षीदार आहेत. रोज नव्या गोष्टी बाहेर येत आहेत. आज अजून एक नवीन घटना पुढे आली की ज्या मोबाईलने EVM unlock झाला तोच मोबाईल नेमका विरोधी पक्षाचे उमेदवार श्री रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याकडे आढळला. एवढं सगळं झाल्यानंतरही खरंच वायकर साहेबांना असं वाटत असेल का की आपण जिंकलोय? अंतर्मन जराही खात नसेल का? नाही, म्हणजे नीती अनिती, नीतिमत्ता या सगळ्या गोष्टींची आम्ही भाजपकडून अपेक्षाच करू नये. परंतु जे वायकर साहेब काही वर्षांसाठी मातोश्रीच्या आणि वंदनीय बाळासाहेबांच्या सानिध्यात राहिले त्यांच्यासाठी तरी नीतिमत्ता काही ना काही मॅटर करत असेलच, नाही का? वायकर साहेब, खरंच तुमच्या अंतर्मनाला असं वाटतं का की तुम्ही जिंकलायत? वायकर साहेब, असा विजय काय कामाचा जो विजय घेऊन तुम्ही जिथे कुठे जाल लोक कायम तुमच्याकडे तुम्ही पराभूत आहात अशाच नजरेने बघत राहतील.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.